सपोर्ट.
किरणनी तर खूपच सपोर्ट केला मला. म्हणजे तो मुलांना सांभाळायचा, आणखीन मी अ, दौरे वगैरे करायची त्यावेळेला.
हं. मग तुम्हाला दोन मुली?
मला दोन मुली. तर आणि तेव्हा आम्ही सगळे अ, आमचं फॅमिली पण सेपरेट झालेली होती.
हं.
मग संसाराला पण सपोर्ट अ, करायचा होता आणि तो सुद्धा फॅमिलीतला बेबनावसुद्धा भयानकच होता.
हं.
म्हणजे सगळं प्रॉपर्टी डिस्प्यूट आणि हे आणि ते सगळ्या ह्याच्यात. मग किरणला सपोर्ट करण्यासाठी मला उभं राहावं लागलं.
हं.
पण मग किरणनी मला खूप साथ दिली ह्या इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये.
हं.
मग तो त्याचीच तब्येत इतकी डाऊन होत गेली की मग ते म्हणतात ना, ते थ- थंड पाण्याची ती धार जेव्हा माथ्यावर पडते ना, तेव्हा काही इलाजच नसतो.
हं.
ते तसं झालं.
बरोबर.
ते टाक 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 असे ते संसाराचे एक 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 हे होत गेले की मला उभंच राहावं लागलं मग.
तुम्ही सीरियल्स खूप केल्यात मला वाटतं.
हो, हो.
मराठीमध्ये पेक्षा हिंदीत तुमच्या मालिका, म्हणजे मी पर्सनली मला विचाराल तर मी तुम्हाला मालिकांमुळे जास्त ओळखते.
हो. हो, हो, हो.
अ, कारण इतक्या तुमच्या टॉपच्या सगळ्या मालिका होत्या.
हो.
एकता कपूरच्या बऱ्याच मालिकांमध्ये तुम्ही काम केलात.
हं.
एकतासोबत कसं कनेक्शन जुळलं किंवा त्यावेळेला कशा पद्धतीनं ते काम चालायचं सीरियल्सचं? तुम्ही तीन तीन सीरियल्स पण केल्यात मला वाटतं, एका एका दिवसात तीन सीरियल्सचं शूटिंग.
सगळ्यात आधी हो, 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 हो. तीन सीरियलचं शूटिंग मी केलं आणि ते काय झालं, आशीर्वादच्या आठव्या एपिसोडला मला एकतानी कृष्णा बंगलोवरती बोलवून घेतलं आणि ती म्हणाली की मी खूप दिवस झाले माझ्या अ, सगळ्या लोकांना सांगतेय की ती जी आशीर्वादमध्ये गोविंदजींबरोबर जी ॲक्ट्रेस आहे ती मला हवी आहे, मला तिच्याबरोबर काम करायचं आहे.
हं. हं.
आणि मला आठवतंय अ, अ, गोगीजी, येस, गोगी गोगी आनंद खूप सिनियर डिरेक्टर होते.
हं. हं. हं.
त्यांची सगळ्यांची अशी मीटिंग होती आणि मी कृष्णा बंगलोवरती गे गेले आणि तिथे मला तिने घर एक मंदिरीसाठी कास्ट केलं.
हो.
तो आफ्टरनून शो होता अडीच वाजता आणि सगळ्या अडीच वाजता बायका आपली कामं बिमं आटपून तो कंपल्सरी शो बघायला ब- बसायच्याच म्हणजे.
हं, हं. बघायचंय. हो, हो, हो. हं, हं, हं.
आणि तो खूप सुपरहिट शो होता.
त्यात गौतमी गाडगीळ आणि राम कपूर?
गौतमी होतीच. हो, सगळ्यात आधी मी ओरिजिनल कास्टमध्ये सुकन्या होती कुलकर्णी, सुनेचा रोल करते, पायलट जे आम्ही केलं तेव्हा.
हां. हां, हां. ओके. हां.
तर अ, सुकन्या होती माझ्या सुनेच्या रोलसाठी.
हं.
त्याच्यानंतर निकी अनेजा होती मोठ्या सुनेच्या रोलसाठी.
हं. हं.
असं आम्ही ते पायलट केलं आणि मग नंतर अ, ते सगळं चेंज झालं. मग गौतमी, राम कपूर, अ, अमन माझा मोठा मुलगा होता जो बॉम्ब ब्लास्टमध्ये अ, जातो असं स्टोरी होती ती.
हं, हं, हं. हां, हां, हां. हां, जातो. हां. हं.
आणि अशी सगळी अ, किरण करमरकर होता, मदनजी होते माझ्या अपोजिट, अशी सगळी किशोरी होती, किशोरी अम- अ, म- शहाणे.
हं. ती सीरियल्स हो.
हां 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 हां.
शहाणे होत्या. हां, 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 हां. मला हिंदी मालिकांचे तुमचे अनुभव ऐकायला आवडले. कारण कसं शूट चालायचं त्यावेळेला. कारण अ, तुम्ही अ, एका मुलाखतीत ते सांगितलं पण आहे, की मुली लहान आणि मी कसं मॅनेज करायची सगळं.
हो, हो. हो, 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 हो.
तो स्ट्रगल ना ॲक्चुअली आज आम्हाला प्रत्येकाला ऐकायचंय, कारण तो क- बऱ्याचदा प्रेरणादायी ठरतो अनेकांसाठी, की आम्ही असं म्हणतो की थकलो एकच जॉब करून, आता नको, नाही घरी जाऊन असं वाटतं झोपावं, आणि त्याच वेळेला तुम्ही एक आटपलं की दुसरीकडे जायचं, दुसरं आटपलं की तिसरीकडे जायचं आणि मुलांचं सगळं हँडल करायचं.
हो, हो, हो. हं, हं. हो, हो, हो. त्यावेळेला असं झालं की किरणला लिव्हर सिरोसिस झाला.
हं.
थोडं या सगळ्या घरच्या डिस्प्यूटमध्ये त्याचं अल्कोहोल खूप वाढलं, तो अल्कोहोलिक झाला आणि अ, त्याचं ऑलरेडी त्याला जॉन्डिस झालेले होते, त्या ह्याच्यात त्याचा इम्पॅक्ट जास्त झाला.
हं. हं, हं, हं. हं.
म्हणजे ऑलरेडी त्याचं वीक अ, लिव्हर होतं आणि मग त्याला खूप अ, कुठल्याही क्षणी मला ॲडमिट करायला लागायचं हॉस्पिटलमध्ये.
हं. हो.
हे सात वर्ष चाललं, की आज अ, जर मी एका हॉस्पिटलला त्याला ॲडमिट केलं तर चाळीस दिवसांनी दुसरीकडे.
हं.
नाशिकला गेला की तिकडे ॲडमिट व्हायचा, पुण्यात गेला तर पुन्हा हॉस्पिटलला ॲडमिट हो, असं. म्हणजे माझ्या मुलांच्या सगळ्या सुट्ट्या हॉस्पिटलमध्ये गेल्या आहेत.
हो.
आम्ही लिटरली प्लॅन करायचो. मुली माझ्या हॉस्टेलला मी ठेवल्या मग त्यांना, की मला ते त्याचं ब्लड वॉमिटिंग वगैरे मला मुलांच्या डोळ्यासमोर ते सगळं आणू द्यायचं नव्हतं.
हं. समोर.
त्यांना संजीवन हायस्कूलमध्ये मी अ, पाचगणीला ठेवलं होतं.
पाचगणीला, हां.
मग सुट्टीच्या वेळेला आम्ही नवरा-बायको असं ठरवायचो, की अ, ॲडमिट करायला सांगितलं आहे डॉक्टरांनी आणि आता नेमकी सुट्टी आहे, मग काय करायचं?
हं, हं.
नाही मग असं हॉस्पिटल बघू की जिथे मुलांना मोठी स्पेशल रूम मिळेल, टी व्ही असेल, मुलं तिथे एन्जॉय करतील.
मोठं, हां. हं, हं. हं. हं.
हे असं साधारण तो सगळा अ, हे प्रवास चालू होता.
हं.
त्यातच माझं काम सुरू होतं.
हं.
कारण प्रत्येक वेळेला ॲडमिट केलं की कधी सेवन्टी फाय थाउजंड, कधी दीड लाख, कधी अडीच लाख. कारण ते ब्लड काउंट हे त्याचं कमी झालं की त्याला ब्लड द्यावं लागायचं, त्याला प्लाझ्मा द्यावा लागायचा. मग ते इरिटेट व्हायचं त्याला पोटामध्ये, मग त्या सील करण्यासाठी इंडोस्कोपी करायला लागायची.
हं.
हे असं सगळं विचित्रच सगळं चालू होतं.
हं, हं.
मग टी व्ही हा असा मीडिया होता की काम केलं की लगेच अ, डेजप्रमाणे पैसे मिळायचे आणि बऱ्यापैकी मिळायचे.
बरोबर. हो, हो.
मग हिंदीत चांगलं.
हिंदीत आणि चांगलं मानधन आहे.
मग माझ्यापुढे दुसरा पर्यायच नव्हता. म्हणजे काही हौस म्हणून मी थिएटर करीन, मी हे करीन, मी ते करीन, त्याला काही ऑप्शनच नव्हतं माझ्या माझ्यासमोर.
हं. हं. बरोबर.
आणि मग अ, मधला कितीतरी काळ असा गेला की मी सकाळी साडेसहाला निघायची.
हं.
कधी सुर्वे फार्म हाऊस, पनवेल, हां, तिथे शूट करायचं.
पनवेलचं. हो, हो.
फिल्म्स पण चालू होत्या त्या सुमारास.
हं, हं, हं.
मग कधी एस एल स्टुडिओला अ, लंच ब्रेकपर्यंत शूट करायचं.
हं.
मग दुपारी दोन ते संध्याकाळी सात बीच हाऊस.
हं.
मग संध्याकाळी सात ते जीवन सिल्क how Jeevan silk mill साकीनाक्याला, ते रात्री अडीचपर्यंत.
हं. हं. हं.
अडीच वाजता घरी यायचं, परत सकाळी उठायचं. असं मधले कितीतरी पिरियड हा असा, कारण मला गरजच होती. वाढत्या वयाच्या मुली होत्या, हॉस्टेलची एवढी मोठी फी होती त्यांची. घरचा कर्ता पुरुष कोलॅप्स व्हायचा कुठल्याही क्षणी.
त्याची अशी वॉर्निंग पण नसायची. कितीतरी वेळेला मी वीग आणि गे मेकअप गेटअपमध्ये मी घरी यायची रात्री बारा वाजता आणि तो असा त्या थारोळ्यात पडलेला असायचा आणि मग ते पाणी टाकून त्याला ब ब कपडे वगैरे घालून, म्हणजे ते त्याला त्याचीही शुद्ध नसायची.
हं. हं. हं.
गाडीमध्ये टाकून गाडी ड्राईव्ह करत के ई एमला न्यायचं, ॲडमिट करायचं. म्हणजे माझ्याबरोबर त्यावेळेला जुनी जुनी लोकं, माझा प्रत्येक जो एम्प्लॉई आहे घरात काम करणारा, तो अक्षरशः तीस, बत्तीस, वीस इतके वर्ष जुनी लोकं आहेत ही.
हं. वर्ष जुनी लोकं आहेत.
त्यांना मी कधी, त्यांचे म्हणजे खूप मोठे आभार आहेत माझ्यासाठी, त्यांना कधी नाही विसरू शकणार मी.
हं.
त्यांच्या मदतीनेच हा पडाव मी पार पाडू शकले.
बरोबर. हं, हं, हं.
म्हणजे आता आम्ही खरं म्हणजे नवरा बायको दोघंही त्यांच्यासाठी काम करतोय. मी ज्या वेळेला ब्रेक घेते तेव्हा तो धुरा माझा नवरा सांभाळतो.
हं, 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 हं.
मी रिमॅरेज केलं नंतर, किरणच्या नंतर.
हो. हो, हो, हो. नंतर हां.
तर अशी ती परिस्थिती होती. आणि मग असं भरपूर काम, म्हणजे आज सकाळी सात वाजता समजा मी स्टुडिओमध्ये गेले तर दुसऱ्या दिवशी दुपारी दीड वाजता बाहेर आल्यावर कळायचं, अरे बापरे किती फटफटलाय, एवढा दिवस वर आलाय, आपण आत्तापर्यंत काम करत होतो.
हं, हं. हं. बापरे! हं, हं.
तर आणि त्याचं कुठेतरी बघ रूट्स तुमच्या बालपणाशी पण कनेक्ट असतात
कनेक्टेड असतात. येस.
की नाही नाही ती परिस्थिती नाही मुलांना दाखवायची, त्यांना क्लासी जेवढं असेल तेवढं सगळं द्यायचं आहे, जे आपण पाहिलंय ते नाही.
बरोबर. हं, हं, हं.
म्हणजे ते त्याचं कुठेतरी पाठीमागे तुमची ती बॅक स्टोरी असते नेहमी.
बरोबर. हं, हं, हं. नाही तेच. आणि मला इथे विचारायचंय की इतक्या हिंदी मालिका तुम्ही केल्यात आणि असं असतं ना बऱ्याचदा की मराठी तुम्ही असता जेव्हा घरात आपण मोस्टली मराठी बोलतो, पण तुमचं करिअर हे जास्त हिंदीत झालंय आणि तिथे बऱ्याचदा हिंदीमध्ये असं म्हणतात की आपके मराठी में थोडा हिंदी अ, हिंदी में थोडा मराठी झलक झलकती है, असं बऱ्याचदा कमेंट करतात मराठी आर्टिस्टवर.
हो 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 हो. हं.
पण तुम्ही जेव्हा हिंदी बोलता तेव्हा ते एकतर नाव जर माहीत नसेल तर कळणार नाही ही या महाराष्ट्रीयन आहेत.
हो हो. हो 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 हो.
तुमचं ते हिंदीवरचं जे प्रभुत्व आहे ते कसं आलं आणि ते तुम्ही कसं मिळवलं?
आता हिंदीवर प्रभुत्व मिळवलं म्हणजे मला ते मिळवावंच लागलं, कारण जर इथे पैसे मिळतात, या इंडस्ट्रीमध्ये काम करायचं आणि त्या पैशाची आत्ता आपल्या संसाराला नितांत गरज आहे.
हं.
मी बोलले ना, ते डोक्यावर जेव्हा तो थंड पाण्याचा टाक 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 असं जेव्हा थेंब पडतो तेव्हा काही कळत नाही.
हो. कळत नाही.
तर ते आत्मसात करायलाच पाहिजे ना. आपल्याला जर टिकून राहायचं आहे आणि आपला संसारच ह्याच्यावरती आहे, पाठीमागे कोणीही नाही, आई वडील खूपच लवकर गेलेले आहेत निघून, कसलाही सपोर्ट नाही म्हणल्यावरती मला ते आत्मसात ती हिंदी भाषा इतक्या फ्लुएंटली
हं. बरोबर. हं.
करायलाच लागली आणि मग ते कामा कामा कामानी ते होतच गेलं. आणि अ, कलाकार म्हटलं की मग आपलं हंड्रेड पर्सेंट.
बरोबर.
आपण जेव्हा अ, घराला पेंट मारतो आणि एखादा धब्बा तिथे राहिला असेल, आपण देतो का त्याला पैसे? सांगतो ना ते सगळं नीट कर.
नाही. <chuckles>